नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर. तर आज मी घेऊन आले आहे उपवासाचा मेदूवडा रेसिपी. उपवासाच्या दिवसात आपल्याला सतत तेच तेच खायचा कंटाळा येतो, म्हणूनच मी घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी ही रेसिपी. बघा, दिसायलाच किती टेस्टी दिसतात हे वडे, आणि हो, खायला तर याहीपेक्षा जास्त टेस्टी लागतात. क्रिस्पी असे झाले आहेत, तुम्हाला फोडूनही दाखव. पाहिलं ना किती क्रिस्पी आणि स्पॉन्जी दिसतोय ते. खरंच कलरही किती छान आलाय, बघताच तोंडाला पाणी सुटले ना. चला तर मग आपण चालू करूयात याची रेसिपी. तर इथे मी आता घेतली आहे एक वाटी भगर, एक मध्यम आकाराचा बटाटा, जिरे, हिरवी मिरची आणि मीठ. आता आपल्याला ही भगर स्वच्छ धुवून शिजायला घालायची आहे. त्याला आपल्याला जिऱ्याची फोडणीही द्यायची आहे. चला तर बघूया प्रोसेस. तर आता इथे मी ही भगर धुवून घेतली आहे आणि हा उकडलेला बटाटा मी किसून घेतला आहे. मी गॅसवर आता कढई ठेवली आहे आणि गॅस पेटवून घेतला आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. कढई छान तापली की आपल्याला याच्यात जिऱ्याची फोडणी घालायची आहे. जिरे हे ऑप्शनल आहेत, तुम्ही जर खात असाल तर घालायचे आहेत, नसेल खात तर नाही घातले तरी देखील चालतात. तसेच आता आपल्याला ह्या हिरव्या मिरचीचे तुकडे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर आता आपली कढई तापली आहे, आपण याच्यात जिऱ्याची फोडणी घालून घेऊया. अशा प्रकारे जिरे फुलून आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये भगर घालून घ्यायची आहे. ही छान परतून घ्यायची आहे. आता आपण एक वाटी भगर घेतली होती, त्यामुळे आपल्याला इथे यासाठी 2 वाटी पाणी घालायचे. हे 2 वाटी पाणी मी मोजून घेतले आहे, ते मी यामध्ये घालून घेत आहे. आता यामध्ये तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान हलवून ते 10 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवून शिजायला ठेवायचे आहे. आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर यामध्ये आपण शेंगदाणे घालून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं दही घालायचे.
नंतर एक हिरवी मिरची घालायची. तुमच्या तिखटाच्या सवयीप्रमाणे तुम्हाला मिरचीचं प्रमाण ठेवायचं. थोडंसं मीठ घालायचे आणि त्यानंतर थोडीशी साखर देखील घालायची. साखरेने एक वेगळीच चव येते. ही चटणी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. तुम्ही नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्ही इडली, डोसा याच्याबरोबर सुद्धा करू शकता. अशा प्रकारे ही चटणी मी आता वाटून घेतली आहे. त्याला आपण आता फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरे खात असल्यास तुम्ही फोडणी द्यायची आहे, नाहीतर अशी देखील ही चटणी खूप टेस्टी लागते. चला तर मी आता तुम्हाला फोडणी देऊन दाखवते. तर मी आता गॅसवर फोडणीसाठी भांडं ठेवलं आहे आणि त्यामध्ये तूप घालून घेत आहे. हे भांडं छान तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आणि एकदम कडक अशी फोडणी तयार करायची. उपवासाला मी तूपच वापरते शक्यतो, काही जण तेलसुद्धा वापरतात, तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी देखील चालेल. तर आता भांडं चांगलं तापलं आहे, आपण त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. आपली फोडणी आता तयार झाली आहे, तर ती आपण आता चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. आता आपली चटणी खाण्यासाठी रेडी झाली आहे. किती छान अशी ती दिसत आहे बघा. आता 10 मिनिटं झाले आहेत, आपली भगर शिजली असेल. आमच्याकडे याला भगर म्हणतात, काही ठिकाणी वरई असे म्हटले जाते आणि काही ठिकाणी उपवासाचे तांदूळ असे देखील म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता आपली भगर छान शिजली आहे, ती छान मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून 10 मिनटं पुन्हा झाकण ठेवून गॅसवरून उतरून ठेवायची आहे. 10 मिनिटांनी आपल्याला पुन्हा ही भगर मळून घ्यायची आहे. तोपर्यंत वाफेवर ती छान मऊ होते. ही भगर अजून गरमच आहे. थोडीशी गार झाल्यानंतर यामध्ये आपण मगाशी उकडून किसलेला जो बटाटा आहे तो घालून छान मळून घ्यायची आहे आणि नंतर मेदूवड्याप्रमाणे याचे वडे बनवून ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी कढईत तूप टाकले आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि कढई चालू केली आहे. तर कढई तापते तोपर्यंत आपण याचे वडे बनवून घेऊयात. वडे बनवण्यापूर्वी हाताला तूप लावून घ्यायचे आणि मग वडे मेदूवड्याप्रमाणे करून घ्यायचेत. याप्रमाणे आपल्याला हातावर पिठाचा गोळा घेऊन गोल गोल फिरवत त्याला मध्यभागी एक होल तयार करायचा आहे आणि याप्रमाणे वडे बनवून घ्यायचे आहे. तेल पूर्ण तापल्यानंतरच यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. मी यामध्ये थोडंसंच तूप टाकलं आहे, त्यामुळे दोन दोनच वडे सोडत आहे.
हे वडे वरती तरंगून आल्याशिवाय तुम्हाला ते हलवायचे नाही आहेत. तर पाहू शकता तुम्ही आपल्या वड्यांना छान गोल्डन सोनेरी कलर आलाय आणि आता ते वरती आलेत. तर अशा प्रकारे आपण ते उलटवून घ्यायचेत आणि छान खरपूस असे भाजून घ्यायचेत. हे वडे गॅस पूर्ण तापल्यावर, तेल तापल्यावरच टाकायचेत आणि मोठ्या गॅसवर जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे. एकदा ते मोठे वरती आले की मग गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि ते छान गोल्डन सोनेरी असे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा हा कलर आलाय आणि एकदम छान मेदू वड्यासारखेच दिसतात. आता मी परत एकदा त्यामध्ये वडे टाकत आहे. या प्रकारे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि आपल्याला वडे सोडायचे आहेत.
याप्रमाणेच आपल्याला सर्व वडे तयार करून तळून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे आपला मेदूवडा आणि चटणी रेडी आहे. खूपच सुंदर असं याचं टेक्स्चर आलं आहे, कलरही छान आला आहे आणि पाहू शकता तुम्ही एकदम दिसायलाही सुरेख दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही हे शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. काहींना जर तेलकट खाण्याची इच्छा नसेल, तळलेलं खाण्याची इच्छा नसेल तर अशा प्रकारे तुम्ही हे शॅलो फ्राय करून घेतले तरी देखील खूप छान लागतात. उपवासाचा हा मेदूवडा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला आहे तो. हा वडा तुम्ही शेंगदाण्याची आमटी किंवा दही यासोबत खाल्ला तरी देखील खूप टेस्टी लागतो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.